ऑगस्ट तसा तर भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे, आपल्याला माहीत आहे. मात्र त्या व्यतिरिक्त अन्य देशाचा सुद्धा तो स्वातंत्र्य दिन आहे. तब्बल दीडशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला सत्तेचे हस्तांतर झाले. परिणामी तेव्हापासून पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र भारताव्यतिरिक्त असे अन्य पाच देश आहेत जिथे पंधरा ऑगस्ट रोजी त्यांना स्वातंत्र्य दिन म्हणून त्यांचा साजरा करतात. या देशांनाही पंधरा ऑगस्ट रोजीच स्वातंत्र्य मिळाले. उदाहरणार्थ बहरीन याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळाले. परिणामी पंधरा ऑगस्ट हा बहरीनचा स्वातंत्र्य दिन सुद्धा आहे. त्यानंतर उत्तर कोरिया, दक्षिण कोरियाचा विचार केला तर तेथे पंधरा ऑगस्ट हा कोरियाचा राष्ट्रीय मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. कारण एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये मित्र राष्ट्राकडून कोरियन द्वीपकल्प मुक्त झाल्यानंतर तेथून तीन वर्ष म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वतंत्र कोरिया सरकार निर्माण झाली. आफ्रिकेचा विचार केला तेथील कांगो या देशात एकोणीसशे साठमध्ये या देशाला फ्रान्सपासून पूर्ण स्वातंत्र्य मिळाले. परिणामी पंधरा ऑगस्ट हा कांगोचा राष्ट्रीय दिवस म्हणून ओळखला जातो, जो तेथे स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जात असतो. त्यानंतर लिंक्टेनस्टाईन हा जगातील लहान देशापैकी एक असून अठराशे सहासष्टमध्ये याला जर्मन राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले आणि परिणामी एकोणीसशे चाळीसमध्ये पंधरा ऑगस्ट हा तेथे राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करतात. पाच ऑगस्ट एकोणीसशे चाळीसमध्ये लिंक्टेनस्टाईनच्या प्रिन्सिपॉलिटीच्या सरकारने अधिकृतपणे पंधरा ऑगस्टला राष्ट्रीय सुट्टी घोषित करण्यात आली. अशा प्रकारे पंधरा ऑगस्ट हा भारताचाच नव्हे तर बहरीन, उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, कांगो आणि लिंक्टेनस्टाईन या देशाचा सुद्धा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जात असतो.